नमस्कार मंडळी, मी रोहित परब स्वागत करतो तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. विघ्नहर हे पुणे जिल्ह्यातील गणपतीचे देऊळ अष्टविनायकांपैकी एक आहे. अष्टविनायकातला सातवा गणपती म्हणजे ओझरचा विघ्नहर. या गणपतीला विघ्नेश्वर म्हणूनही ओळखले जाते. विघ्न म्हणजे कार्यात येणारी बाधा आणि हर म्हणजे दूर करणारा. 1785मध्ये बाजीराव पेशव्यांचे भाऊ चिमाजी अप्पा यांनी हे मंदिर बांधून त्यावर सोनेरी कळस चढवला. मंदिराच्या बाजूने मजबूत संरक्षण भिंत आहे. येथील पूर्वाभिमुख मूर्तीच्या कपाळावर नाभीवर हिरे आहेत. मंदिराच्या चारी बाजूने दगडी तट आहे. मंदिराच्या आवारात दोन रेखीव दीपमाळा आहेत. मंदिराचे बांधकाम प्रेक्षणीय आहे. श्रींची डाव्या सोंडीची मूर्ती असून पूर्णाकृती आसन मांडी घातलेली आहे. पुराणानुसार एकदा अभिनंदन नावाच्या राजाने इंद्रपद मिळवण्यासाठी यज्ञ केला. त्यामुळे संतप्त झालेल्या इंद्राने विघ्नासुराला तेथे विध्वंस करण्यास आणि यज्ञ बंद पाडण्यास धाडले. विघ्नासुराने यज्ञामध्ये बाधा तर टाकलीच, शिवाय त्याने विश्वामध्ये अनेक विघ्ने निर्माण केली. म्हणून मग पृथ्वीतलावरील लोक ब्रह्मदेव आणि शंकर यांच्याकडे गेले. त्या दोघांनी त्यांना गणपतीकडे मदतीची याचना करण्यास सांगितले. समस्त लोकांनी गणपतीची आराधना केली आणि त्यांच्या प्रार्थनेने प्रसन्न होऊन गणपती पराशर ऋषींचा पुत्र होऊन अवतीर्ण झाला आणि विघ्नासुराबरोबर घनघोर युद्ध करून गणपतीने त्याचा पराभव केला. यामुळे लोक अतिशय आनंदित झाले आणि तिथे त्यांनी विघ्नेश्वराची स्थापना केली. तर ही माहिती झाली अष्टविनायकातील सातवा गणपती म्हणजेच श्री विघ्नेश्वराची. तर उद्याच्या भागात आपण जाणून घेऊयात अष्टविनायकातील शेवटचा आणि आठवा गणपती म्हणजेच रांजणगावचा श्री महागणपती. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.